आई तुळजाभवानी चरणी नवसपूर्ती पदयात्रा, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आनंद गगनाला भिडला. औसा ते तुळजापूर इथं आमदार अभिमन्यू पवारांनी 3 वर्षापूर्वी नवस आई तुळजाभवानी चरणी बोललं होतं. त्या नवसामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सत्ता राज्यात महाविकास आघाडीची होती. मात्र त्यातला एक नवसाचा नवसपूर्ती म्हणून महायुती सरकार स्थापन झालं, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऐवजी एकनाथ शिंदे बनले. पण 2024च्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विराजमान झाले. त्यामुळं आमदार अभिमन्यू पवारांनी बोललेल्या नवसाची नवसपूर्ती खऱ्या अर्थानं पूर्ण झाली आणि आमदार अभिमन्यू पवारांनी औसा ते तुळजापूरसह कुटुंब, पदाधिकारी व महायुतीच्या कार्यकर्त्यांसह नवसपूर्ती पदयात्रा काढत आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक झाले. काय भावना व्यक्त केल्या आहेत महायुतीचे पदाधिकारी यांनी, आपण ऐकाच.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले आणि औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांचा नवस पूर्ण झाला. त्या नवसपूर्तीच्या माध्यमातून नवसपूर्ती पदयात्रा औसा ते तुळजापूर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज आपण आई तुळजाभवानी या मंदिरा या ठिकाणी आहोत. आपल्याला बोलण्यासाठी काही मान्यवर आहेत. काय सांगाल, ही पदयात्रा नवसपूर्ती पदयात्रा करण्यात आली, कशा पद्धतीचं वातावरण आणि कशा पद्धती मनात इच्छा आहे?
महायुतीचे आमदार साहेब माननीय अभिमन्यू पवार साहेब यांनी हे नवस बोलले होते की माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावं, तसेच मी निवडून यावं मतदारसंघामधून, हे नवस बोलले होते. त्यातनं नवसाची वचनपूर्तता म्हणून आज ही पदयात्रा काढण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये सर्व महायुतीचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर जिल्हा कार्याध्यक्ष आहे, तसेच आमचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे आहेत. त्यामध्ये वचनपूर्तता म्हणून ही आज पदयात्रा काढलेली आहे. तीन तीन दिवसामध्ये ही पदयात्रा संपलेली आहे.
कसं वाटतंय आता? आनंदाचं वातावरण निर्मिती झालेली आहे, सगळे कार्यकर्ते उत्साहानं जल्लोषानं सहभागी झाले आहेत. तुम्ही पण एक महायुतीचे घटक म्हणून सहभागी झालो, कसं वाटतंय?
हे पूर्ण जोशमध्ये ही पदयात्रा संपूर्ण झालेली आहे. लोक बघा, भजन करत ढोल ह्याच्यामध्ये गजरामध्ये ही पदयात्रा साजरी झालेली आहे. प्रत्येक चौका चौकामध्ये आम्ही म्हणजे पवार साहेबाचं स्वागत झालेलं आहे. अक्षरशः जोशमध्ये ही पदयात्रा साजरी साजरी झालेली आहे.
महायुतीचे घटक म्हणून औसा मतदारसंघाचा विकास करत असताना लातूर जिल्ह्याचा विकास यांच्याच माध्यमातून असं तुम्हाला वाटतंय?
हो, कारण की कितीही केलं तरी महायुतीचे आमचे आमदार आहेत, तिन्ही आमदार हे असतील. आता आमच्या जिल्ह्यामध्ये बाबासाहेब पाटील हे कॅबिनेट मिनिस्टर हे झाले, तरी आमचे महायुतीचे सर्वच्या सर्व आमदार आम्ही सोबत मिळून काम करू. येणारे जिल्हा परिषद, महानगरपालिका असतील, आम्ही सोबत महायुतीच्या ह्याच्याने काम करू.
काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण आहे? पदयात्रा पदयात्रा काढली, नवसपूर्ती झालेली आहे. काकासाहेब काय सांगते?
अत्यंत जोशपूर्ण वातावरणामध्ये अभिमन्यूजी पवार साहेब महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दुसऱ्यांदा गेलेले आहेत आणि बरोबर 3 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंचं सरकार, जे सरकार स्थगिती सरकार म्हणून प्रसिद्ध झालं होतं, ते सरकार जावं, त्या सरकारला सद्बुद्धी यावी म्हणून आमदार अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ मोठी पदयात्रा त्यावेळेस सुद्धा केलेली होती. आणि दुसरा संकल्प त्यांनी व्यक्त केला होता की या राज्यामध्ये पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेलं महायुतीचं सरकार यावं. आणि 2022मध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार देवेंद्र भाऊच्या मदतीनं या राज्यामध्ये आणलं आणि आज दुसऱ्यांदा देवेंद्र भाऊ या राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत. आणि निश्चितपणानं आमच्या अभिमन्यू पवार साहेबांचा एक संकल्प आहे की मराठवाड्यामध्ये पाण्याचा पूर आला पाहिजे आणि आम्हाला निश्चितपणानं मराठवाडा दुष्काळमुक्त व्हायला पाहिजे.
म्हणजे दुष्काळमुक्त व्हायला पाहिजे.
वेळोवेळी ते जेव्हा बोलतात आणि त्यांचा संकल्पच आहे की मराठवाड्यामध्ये पाण्याचा महापूर आला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये होईल. आणि निश्चितपणानं आई जगदंबेच्या साक्षीनं सांगतो, मराठवाडा निश्चितपणानं या 5 वर्षामध्ये दुष्काळमुक्त होईल. आणि राहिला प्रश्न,
मला सांगा, दुष्काळमुक्त होण्यासाठी काय प्रयत्न केले, काय काय गोष्टी करण्यात आल्या?
वॉटर ग्रीड ही एक योजना होती. ज्यावेळेस गेल्या वेळेस हे सरकार जायच्या अगोदर सर्वेसाठी देवेंद्र फडणवीस सरकारनं सर्वेसाठी तरतूद केली होती, परंतु उद्धव साहेबांच्या सरकारनं अक्षरशः म्हणजे मराठवाड्यानं भरपूर प्रेम त्यांना दिलं होतं वेळोवेळी, परंतु मराठवाड्याच्या हिताचा जो प्रश्न होता वॉटर ग्रीड, त्याला अक्षरशः गुंडाळून ठेवलं आणि खरोखरच मराठवाड्यातील गोरगरीब शेतकऱ्यांचा तळतळाटच लागला त्यांना. आणि पुनश्च एकदा देवेंद्र भाऊचं सरकार आलेलं आहे आणि निश्चितपणाने या 5 वर्षामध्ये मराठवाड्याचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास.
जवळपास 100 किलोमीटरचा प्रवास आहे औसा ते तुळजापूर पदयात्रा काढलेली होती.
60 किलोमीटर.
60 kilometre, sorry. ह्या 60 किलोमीटर किती दिवस प्रवास राहिला आणि कशा पद्धतीचा झाला?
आज म्हणजे 2 मुक्काम झालेले आहेत. 1 तारखेला सकाळी 8 वाजता सर्व पदाधिकारी साहेबांबरोबर निघाले. पहिला मुक्काम आशिव येथे झाला. त्या ठिकाणी प्रचंड असं एक म्हणजे गावोगावी तर प्रचंड असं मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत झालं. आशिव या ठिकाणी शिवशाहीर साळुंके यांचा मोठा पोवाड्याचा कार्यक्रम झाला. दुसरा मुक्काम काल आपलं इथं ताकविकीला जे अन्नछत्र आहे तिथं झाला आणि आज आम्ही मोठ्या उत्साहानं आई जगदंबेचं दर्शन घेतलेलं आहे.
Bureau report, APN Maharashtra news. संपादक अस्लम झारेकर, तुळजापूर, महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.